नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, काल कृती समितीतल्या एका जबाबदार नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर फक्त आणि फक्त साडेसहा हजार रुपये याच विषयावर चर्चा झाली. त्यांचं म्हणणं आहे. कोणाचं? बर्गे साहेबाचं. आता कृती समितीमधील शिंदे साहेब, मुकेश तिगोटे, निर्भवने हे वेगवेगळे नेते आहेत, परंतु बर्गे यांनी जे पोटात आहे ते वटात आणून दाखवलंय आणि फक्त त्यांना आता खंत एकाच गोष्टीत झाली की आपण कर्मचाऱ्यासाठी जे काही मिळवलंय हे साडेसहा हजार मिळवलं नसून फक्त आणि फक्त मित्रांनो दीड हजार रुपये मिळाले. यांना लक्षात आलंय की आपण जे काही मिळवलंय हे साडेसहा हजार नाहीये, हे साडेसहा हजार जे आहेत हे दोन हजार वीसच्या बेसिकला आहे. किती? दोन हजार वीसच्या बेसिकला आहे. आणि जे काही नवीन पोर आहेत त्यांना दीड हजार, मधले लोक आहेत त्यांना अडीच हजार आणि जे मागचे त्यांना चार हजार. परंतु याच्यामध्ये मित्रांनो हे एक हजार चार वर्ष आणि हे अडीच हजार किती? चार वर्ष. कोणामुळं? कृती समितीमुळं राज्य सरकारकडे पेंडिंग होते. आता बर्गे साहेबाला कुठेतरी कर्मचाऱ्याकडून प्रतिक्रिया मिळत असतील, त्याच्यामुळे बर्गे साहेबांनी कुठेतरी पत्रकार परिषद कर्मचाऱ्याच्या दबावापोटी घेतली असेल. आणि बर्गे साहेब बाहेर काय सांगतात किंवा या मागणीविषयी या मागणी व्यतिरिक्त चर्चा झाली नाही. मित्रांनो, अत्यंत दुर्दैव आहे जर आपल्या मेडिकल मेडिकल बिलाविषयी जर चर्चा झाली नसेल तर दुर्दैव आहे. आजच्या काळामध्ये पगारवाढ तर वाढलीच पाहिजे, परंतु मेडिकल हे एस टी कर्मचाऱ्यासाठी अत्यंत महत्वाचा विषय आहे. आज मेडिकल कॅशलेस होणं गरजेचं आहे. या विषयावर चर्चा व्हायला पाहिजे होती. हे विषय ज्यावेळेस जी आर निघल त्यावेळेस या जी आर मध्ये मेडिकल हे कॅशलेस असलंच पाहिजे, तर कृती समितीने कुठंतरी काहीतरी मिळवलंय. जर याच्यामध्ये फक्त हे दीड दीड हजार रुपये मिळवले असतील ना, दीड दीड हजार रुपये मिळवले असतील तर उपयोगाचं नाहीये, परंतु मेडिकल बिल असणं गरजेचं आहे. याच्यानंतर महागाई, या महागाई बाबतीत दोन हजार अठरा पासून आपला फरक बाकी आहे. कधीपासून? दोन हजार अठरा पासून राज्य सरकारला ज्या ज्या वेळेस महागाई वाढली त्या त्यावेळेस आपल्याला तात्काळ मिळालेली नाही, आपल्याला एक वर्षानं, सहा महिन्यानं, दोन वर्षानं लेट मिळालेली. त्याच्यामुळे मित्रांनो या महागाईमधला जो फरक आहे हे आजपर्यंतचा काही कर्मचाऱ्यांचा दोन लाख आहे, काही कर्मचाऱ्यांचा तीन लाख आहे, काही कर्मचाऱ्यांचा चार लाख आहे. आता या फरकाविषयी सुद्धा जर चर्चा झालेली नसेल किंवा महागाईविषयी चर्चा झालेली नसेल असं बर्गे साहेब सांगतात किंवा ठोस चर्चा झाली नाही.
ही जर ठोस चर्चा झाली नसेल तर मीटिंग मधून बाहेरून कशाचा आरभाव आणून यांनी गुलाल उधळला, कशाच्या जीवावर गुलाल उधळला? एकतर मीटिंगच्या बाहेर आल्याच्या नंतर यांनी दीड हजार रुपये मिळाले तर खेद व्यक्त करायला पाहिजे होता. त्यांनी कर्मचाऱ्याला सांगणं गरजेचं होतं किंवा आम्ही कुठेतरी कमी पडलो, आपल्याला राज्य सरकार दीड हजार पर्यंत पगारवाढ दिले, आपल्याला स्वीकारायची असेल तर स्वीकारा, नसेल स्वीकारायची तर आम्हाला उद्याच्याला बारा वाजेपर्यंत कळवा. हे कृती समितीतल्या नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगायला पाहिजे होतं. परंतु त्या मीटिंग मधून बाहेर आल्याच्या नंतर जसं काही कर्मचाऱ्यांना न भूतो न भविष्यती मिळालंय असं गुलाल उदी सुटले, डेपोटेपोला फटाकडे वाजी सुटले. हे दुर्दैव आहे मित्रांनो. मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे या दोन विषयानंतर आपल्याकडं दोन हजार सोळा दोन हजार सोळा ते एकवीस हा इन्क्रीमेंटचा सहा टक्क्याचा महत्वाचा विषय. आता यांनी ही जी पगारवाढ घेत असताना ही पगारवाढ घेत असताना चुकीच्या पद्धतीने घेतली, परंतु त्याच्यातून मित्रांनो ही जी विषय इन्क्रीमेंटचा दोन हजार सहा ते एकवीस हा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न. या सहा टक्क्यामधून प्रत्येक कर्मचाऱ्यांचे किमान किमान माझ्यासारख्या कर्मचाऱ्यांचे सहा टक्क्यामधून बाराशे रुपये बेसिक मध्ये वाढतात. माझा आज वीस हजार रुपये बेसिक आहे, माझ्या वीस हजाराला बाराशे रुपये वाढतात. प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या या सहा टक्क्याच्या माध्यमातून भरपूर फायदा होता. परंतु या जर विषयावर चर्चा कृती समितीने केली नसेल तर दुर्दैव मित्रांनो. मित्रांनो, कृती समितीनं खरं तर या मीटिंग मधून काय साध्य केलंय हेच लक्षात यायला मार्ग नाहीये. मुख्यमंत्र्यासोबत झालेल्या मीटिंगमध्ये कृती समितीतल्या नेत्यांनी जरी त्यांच्या लेटर पॅडवर किंवा त्यांच्या मागण्यामध्ये जेवणाचा भत्ता असेल, मुक्कामी वस्ती किंवा इतर भत्त्याविषयी जर चर्चा मागणी केलेली नसती, किमान त्याच्यात चर्चा करायला पाहिजे होती. मित्रांनो, जेवणाचा भत्ता, जेवण भत्ता किंवा जेवण भत्ता आज आपल्याला जो काही मिळतोय शंभरच्या ऐवजी इथं पन्नास तरी वाढवून मिळायला पाहिजे होते. आणि किलोमीटर किलोमीटर या भत्त्यामध्ये एक रुपया तरी मिळायला पाहिजे होता. मित्रांनो, विद्युत महामंडळाने एकोणीस टक्के पगार मिळवून घेतली आणि पन्नास टक्के भत्ते वाढवून घेतले. मित्रांनो, किती? एकोणीस टक्के विद्युत महामंडळानं पगारवाढ आणि पन्नास टक्के त्यांचे भत्ते वाढवले. मित्रांनो, या गोष्टी आत्मचिंतन करायला पाहिजे पुन्हा आपल्या कृती समितीनं. आपण मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत गेल्यानंतर या या मागणीवर जेवणाच्या भत्त्यावर चर्चा करत नाही, त्याच्यात किलोमीटरवर चर्चा करत नाही, तुम्ही जर समजा ह्या सहा टक्क्यावर चर्चा करीत नाही, तुम्ही महत्वाचा विषय म्हणजे मेडिकल, अत्यंत एस टी कर्मचारी सर्वात आजच्या काळात जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे मेडिकल, या विषयावर चर्चा करीत नाही. महागाईमध्ये जे काही आपला फरक निघणार आहे, कोणाचा दोन लाख, तीन लाख, चार लाखापर्यंत फरक निघणार, या विषयावर चर्चा करत नाही. जे काही बर्गेनं काल पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय ते एकदम योग्य आहे. त्यांच्या पोटातलं वाटात आलंय आणि त्यांनी सांगितलं की साडेसहा हजार व्यतिरिक्त कुठलीही ठोस चर्चा झालेली नाही. दुर्दैव आहे, आपल्या एस टी कर्मचाऱ्यांचं नेतृत्व करत असताना ज्या संघटना एस टी कर्मचाऱ्यांची लूट करत आहेत त्या संघटनेचे नेते एवढे नालायक असतील असं वाटलं नव्हतं. परंतु या नालायक लोकांनी एस टी कर्मचाऱ्यांच्या बेसिकमध्ये वाढवून घेत असताना फक्त दीड हजार घेतले आणि इतर जे काही विषय आहेत त्या विषयावर जर ठोस भूमिका घेत घेतली नसेल, येणाऱ्या काळात या ज्या संघटनेच्या नेत्याविषयी कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. हे नेते म्हणून आपल्याला लाभलेले का आपले दुश्मन म्हणून लाभलेत? कारण यांना जर समजा आपल्या महागाईविषयी जर काही वाटत नसेल, महागाई ही एकेकाला दोन दोन तीन तीन चार चार लाखाचा फरक मिळू शकतो. हे जे याच्यामधून माझ्यासारख्या कर्मचाऱ्याचे जर बाराशे रुपये बेसिकमध्ये वाढत असतात, किती माझं बेसिक वीस हजार रुपये बेसिकला बाराशे रुपये वाढतात माझे, तर वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांचे सहा टक्क्यांना भरपूर पैसे वाढले असते, किलोमीटरमधून वाढले, जेवणाच्या भत्त्यामधून वाढले असते. परंतु या लोकांनी तशी ठोस मागणी केली नाही किंवा ठोस भूमिका मांडली नाही किंवा त्या मागणी व्यतिरिक्त मूळ मागणी व्यतिरिक्त चर्चा झाली नाही असं बर्गे सांगतायत. म्हणजे कुठंतरी या गोष्टी तथ्य आहे. आणि मित्रांनो, जर जी आर नाही आला आणि जी आर मध्ये जर या गोष्टी नसतील तर पुन्हा आंदोलन करू. म्हणजे जे आंदोलन उभं केलं होतं त्या आंदोलनामध्ये तुम्हाला काय होतं, फक्त बेसिक मिळवून घ्यायचं होतं. पुन्हा आंदोलन उभं कशा कशासाठी करायचं, ही जी राहिलेल्या इतर गोष्टीसाठी. म्हणजे एवढा नालायकपणा एस टीतील कर्मचारी कर्मचाऱ्यांचे नेते करत असेल तर दुर्दैव मित्रांनो, त्याच्यामुळे परत एकदा या नेत्यावर विश्वास ठेवू नका. आता जे काही करायचंय, जे काही ठोस भूमिका घ्यायची मित्रांनो येणाऱ्या काळात आपण घेऊ. कारण परत परत आंदोलन करणं, परत परत हे करणं किंवा परत परत ह्या गोष्टी उभा करणं सहज शक्य नसतं. ज्यावेळेस ही बैठक झाली होती, ज्यावेळेस चर्चा झाली होती, पहिल्यांदा चर्चा झाली मुख्यमंत्री साहेबांसोबत सात तारखेला, दुसऱ्यांदा चर्चा झाली चार तारखेला, त्या दोन्ही बैठकीमधून कुठेतरी ठोस मार्ग काढून यांनी बेसिकमध्ये हे अपेक्षित होते. याच्याऐवजी मित्रांनो माझं जे काही संदीप भाऊ बरोबर बोलणं झालं होतं त्यांना मी प्रस्ताव द्या सांगितलं होतं आठ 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 नऊ आणि दहा हजाराचा राज्य सरकारला हा प्रस्ताव द्या म्हणून सांगितलं होतं. तुम्हाला जर माझी पस्तीस प्लस सहा एकेचाळीस टक्के मागणी मान्य नसेल तर, आणि तुम्हाला राज्य सरकार जर चर्चेला म्हणलं बोलवलं तर या दहा हजारातून दोन हजार कमी करायचे आणि या नऊ हजारातून एक हजार कमी करायचे आणि किमान किमान सरसकट आठ हजार रुपये एस टी कर्मचाऱ्याच्या आज प्रत्येकाच्या बेसिकला वाढले पाहिजे. किती वाढले पाहिजे? आठ हजार रुपये किमान. हे जर आठ हजार वाढले असते, माझ्यासारख्या कर्मचाऱ्याला तीन हजार रुपये बेसिकमध्ये दोन हजार वीसच्या वाढत होते, परंतु इन्क्रीमेंटच्या फरकासहित किंवा इतर गोष्टीसहित ते साडेतीन चार हजाराजवळजवळ जात होते बेसिकमध्ये.
ज्या कर्मचाऱ्यांना नऊ मागच्या काळामध्ये चार हजार मिळाले त्यांना चार हजार मिळाले असते. त्यांच्या दोन हजार वीस पासून आतापर्यंत इन्क्रीमेंटच्या फरकासह त्यांना पाच हजार झाले असते. आणि ज्या कर्मचाऱ्यांना अडीच हजार मिळाले ते त्यांना साडेसहा हजार रुपये बेसिकमध्ये आज वाढले असते, त्यांच्या इन्क्रीमेंटच्या फरकासह साडेसात हजार झाले असते. त्याच्यामुळं आठ नऊ दहाचा प्रस्ताव देऊन आठ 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 मिळवलं असतं तर कुठेतरी समाधानकारक झालं असतं. परंतु या नालायक लोकांनी दीड दीड हजार मिळवून घेतले आणि इतर सुद्धा ठोस मुद्द्यावर चर्चा न करता बैठकीतून बाहेर आल्यावर गुलाल उधून उद उद करत सुटले. यांना खेद वाटायला पाहिजे होता, आपण जे मिळवून दिलंय ते तुटपुंज आहे. आपण दिलगिरी व्यक्त करून कर्मचाऱ्यांना विचारायला पाहिजे किंवा कर्मचाऱ्याची माफी मागायला पाहिजे, परंतु यांनी नालायकपणाचा कहस घातला आणि गुलाल उधळला, कर्मचाऱ्याच्या दुखाव मिटवलं. याच्यामुळे या जे काही कृती समितीतले नेते, तर या जर नेत्यांनी ह्या महागाईवर चर्चा नसेल केलेली किंवा या गोष्टीवर चर्चा केलेली नसेल तर दुर्दैव त्याच्यामुळे जे काही बर्गेंच्या पोटात होतं ते बर्गेंच्या ओटात आलेलं. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात जर या गोष्टी घडल्या तर एस टी कर्मचाऱ्यासाठी दुर्दैव. मित्रांनो, एवढंच या ठिकाणी बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.